ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. ಬಸವಣ್ಣನೇ ತಾಯಿ, ಬಸವಣ್ಣನೇ ತಂದೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಪರಮ ಬಂಧು ಎನಗೆ, ವಸುಧೀಶ ಕಪಿಲ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರಿಟ್ಟ ಗುರು ಬಸವಣ್ಣನಯ್ಯ. Lingayat Seva Sangh आयोजित E Anubhav Mantap लाईव्ह या लाईव्ह पेजवरती नित्य वचन वाचन या सत्रासाठी मी Hanamantappa Shanke आजचे नित्यवचन घेऊन आलेलो आहे. प्रप्रथम सर्वांना माझा शरणो शरणार्थी. आजचे वचन महात्मा बसवण्णांचे आहे. वचन अशा प्रकारे आहे. प्रथमतः वचन कन्नडमध्ये घेतो. वचनाचे बोल असे आहेत. उमादिनाथರು ಕೋಟಿ, ಪಂಚವಸ್ತ್ರರು ಕೋಟಿ, ನಂದಿವಾಹನರೊಂದು ಕೋಟಿ ನೋಡಯ್ಯ, ಸದಾಶಿವರು ಕೋಟಿ, ಗಂಗೆ ವಾಳುಕ ಸಮರುದ್ರ ಅರಿವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡಲ ಸಂಗನ ಸಾನ್ನಿಧ್ಯರಲ್ಲದೆ ಸಮರಸವೆದ್ದರೊಬ್ಬರು ಇಲ್ಲ ಕಾಣ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. मराठीमध्ये हे वचन असे आहे. शिवलोकात ज्यांचा वास असतो असे सांगितले जाते ते उमाधिनाथ, पंचवस्त्रधारक, नंदीवाहन आदी गणेश्वर कोटी कोटी संख्येने असले तरीही ते केवळ शिवाच्या सानिध्यात असतात. तथापि ते शिवाशी सामरस्य मात्र साधू शकले नाहीत व केवळ शिवचिन्हे धारण केल्याने सामरस्य साधता येत नाही असे महात्मा बसवण्णांना या वचनाद्वारे सांगायचे आहे. असे सदर वचनातून महात्मा बसवण्णांनी स्पष्ट केले असून निरंतर साधनेद्वारे केवळ शरणच सामरस्याचे मर्म जाणू शकतात असे सूचित केलेले आहे.
ಇದು ಶೂಟಿಂಗ್, ಇದು ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್.
या वचनाचे महत्त्व खूप मोठे आहे. वचन सर्वसाधारण वचन नव्हे, महात्मा बसवण्णांनी खूप मोठ्या विषयाला या वचनाद्वारे वाचा फोडली आहे. ते म्हणतात, उमाधिनाथರು कोटी, उमाधिनाथ कोटी असतील, पंचवस्त्र धारण करणारे कोटी असू शकतील, नंदीवाहक सुद्धा कोटी कोटी असू शकतील, सदाशिव सुद्धा असू शकतील आणि गंगे वाळुक समरुद्रवरील अरिवरेल्लरू म्हणजे रुद्र जाणलेले सुद्धा कोटी कोटी असू शकतील, पण कूडल संगन शरण कूडल संगन सानिध्य रल्लದೆ ಸಮರಸವೆದ್ದರೊಬ್ಬರೂ ಇಲ್ಲ. म्हणजे हे फक्त सानिध्यात असू शकतात, देवाच्या सानिध्यात असू शकतात, पण देवाशी सामरस्य साधू शकत नाहीत, असे महात्मा बसवण्णांना या वचनाद्वारे सांगायचे आहे. केवळ अंगावरती शिवचिन्ह धारण केल्याने, म्हणजेच अंगावरती आपण ईश्वराचे वस्त्रे धारण केल्यानंतर, ईश्वराच्या अंगावरती जसे असतात तशी चिन्हे धारण केल्यानंतर आपण ईश्वराप्रती आपण सामरस्य साधू शकत नाही. त्याकरिता काय असावे, तर महात्मा बसवण्णा म्हणतात, शरणांनी निरंतर साधनेद्वारे ही शक्ती प्राप्त केलेली आहे. हे साधन त्यांनी साध्य केलेले आहे. हे कुणाला जमलेलं आहे, तर फक्त शरणांनाच जमलेलं आहे. हे कुठल्याही भक्तांना, कुठल्याही संतांना, कुठल्याही मोठ्या योगी त्यागी जपतप करणाऱ्यांना साध्य झाले नाही. तर निरंतर शिवाच्या भक्तीमध्ये एक सूत्रता ठेवून ज्यांनी निरंतर शिवभक्ती केलेली आहे त्यांना मात्र हे समरसता साधण्यात यश मिळालेलं आहे आणि हे मिळणे शक्य आहे असे महात्मा बसवण्णा सांगू इच्छितात. खरोखरच हे शक्य आहे.
कारण ही वचने अभ्यास करता हे आपल्याला सहजपणे कळून येते की दांभिक भक्ती करण्यापेक्षा ज्या भक्तीमध्ये एकसूत्रता असते, ज्या भक्तीमध्ये तन्मयता असते, ज्या साधनेमध्ये निरंतरता असते, ती साधना सहजपणे ईश्वरामध्ये सामरस्य साधून देण्यात शक्य होते. अशी भक्ती करणे गरजेचे आहे व शरणांनी 12व्या शतकामध्ये बसवादी शरणांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. कारण कुठलीही संपत्ती नसताना, कुठलेही साधन नसताना शरणांनी केवळ निरंतर भक्तीद्वारे ईश्वराची समरसता त्यांनी साधली आहे व त्यांच्या त्या भक्तीमुळे ते आजही आपल्यामध्ये अमरत्व प्राप्त करून आहेत. कारण माणूस संपत्तीने किंवा शक्तीने कुठल्याही साधन कमवून माणूस हा अमर होऊ शकत नाही, तर तो जर त्याच्या आयुष्यामध्ये एक साधना करून किंवा समाजामध्ये एक मोठं कर्तव्य करून त्यांनी जी कीर्ती मिळवलेली असते ती कीर्ती मात्र वर्षानुवर्षे पिढ्यानुपिढे अमर असते. कारण आज 12व्या शतकामध्ये कल्याण क्रांती घडली, 12व्या शतकामध्ये अनुभव मंटपाची स्थापना झाली, 12व्या शतकामध्ये बसवादी शरणांनी वचने लिहिली, त्यांनी शिवभक्ती केली. त्या 12व्या शतकानंतर त्या शरणांचे कित्येक वारसदार होऊन गेले असतील, पण आजही आपण फक्त शरणांनाच ओळखतो व आज 800-900 वर्षानंतर सुद्धा बसवादी शरणांचा आपण आवर्जून उल्लेख करतो, त्यांच्या वचन साहित्याची आपण स्तुती करतो, त्या वचन साहित्याचं आजही आपण अभ्यास करतो व त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेऊन आजही जगण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे त्यांनी कमवलेली संपत्ती ही केवढी मोठी आहे, खरंच चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे. बसवादी शरणांनी त्यावेळेस कमावलेली ही संपत्ती आज सुद्धा सरत नाही आणि पुढे सुद्धा ही संपत्ती सरणार नाही, कारण ही स्थावर नव्हे तर विचारांची संपत्ती आहे आणि विचारांची संपत्ती ही कधीही संपत नसते.
वचन साहित्य खरोखरच एक आपल्यासाठी अनमोल ठेवा आहे. वचन साहित्य आपल्याला जास्त सुलभपणे कळू शकते, पण केव्हा ज्या माणसाला कन्नड वाचता येते किंवा कन्नड कळते अशा व्यक्तीला वचनांचा प्रभाव त्या व्यक्तीवर खूप पडतो. कारण कन्नड वचनामध्ये शब्दरचना आहे, ती शब्दरचना ही मनाला भावते. ट्रान्सलेशन प्रत्येक वचनांचे झालेले आहे, पण कन्नड वचनामध्ये जी सुमधुरता आहे ती सुमधुरता मराठी वचनामधून आपल्याला किंवा इतर वचनामधून आपल्याला मिळणे जरा अवघडच आहे. कारण आमचा तो अनुभव आहे, कन्नड शब्द आणि मराठी शब्द याच्यामध्ये खूप फरक असतात. ज्यांना कन्नड कळते त्यांना हे वचन साहित्यातील शब्द खूप भावतात व त्यांच्यावर जास्त परिणाम वचन साहित्याचा होतो याची मला खात्री आहे. असो, आता कन्नड आणि मराठी हा विषय असू द्या, आपण परत एकदा वचन साहित्याकडे वळूया. कुठल्याही भाषेमध्ये राहू द्या, वचन साहित्य अभ्यासणे आवश्यक आहे. वचन साहित्यामुळे आपले मस्तक 100% सुधारणार याची खात्री मला आहे. सर्वांना माझे आवाहन आहे, सोशल मीडियावरती जास्त उहापोह न करता आपण वचन साहित्याच्या वाचनामध्ये, चिंतनामध्ये जास्तीत जास्त वेळ खर्ची घालावा. कारण जेवढं वचन साहित्य आपल्याला समजेल तेवढे आपल्या जीवनामध्ये एक सुसूत्रता येईल, एक समाधान लाभेल, हे मी निश्चितपणे सांगू इच्छितो. आजच्या नित्य वाचन वाचन सदरासाठी थोडं उशीर झालेला आहे, त्याकरिता मी सर्वांची क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो व आजचे हे सदर ते संपले आहे असे जाहीर करतो. परत एकदा ऑनलाईन असलेल्या सर्व शरण बांधवांना माझा शरणो शरणार्थी.